नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, गेल्या वेळी आपण गेलो होतो ऊसाच्या मळ्यात आणि त्या ऊसाच्या मळ्यात जाऊन आपण ऊसाची लावणी कशी करतात ते पाहिलं आणि त्यानंतर नदीवर जाऊन मासे पकडले, पण मला त्या माशांची काही रेसिपी दाखवता आली नाही. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये नदीच्या माशांची झटपट होणारी रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग पाहूया कसे बनतात नदीचे मासे ते. तर मंडळी, हे बघा, हे नदीचे मासे बुळबुळीत असतात, तर ते कापताना हाताला लागू शकतात किंवा सटकू शकतात. त्यासाठी ही अशी राख लावायची, त्यांचा बुळबुळीतपणा कमी होतो. आणि छोटे छोटे मासे असे मधनं फोडून घ्यायचे
सगळे खावला पण येतात.
आणि खवळा पण निघून जातात त्याचे. आणि हे मोठे मासे कट करून झाले आहेत,
काडी, ठिगूर, गोळा.
त्यामध्ये तुम्हाला मी दाखवले होते ते काडाई होती, वाळ्याची पात आणि 2-3 ठिगूर आहेत आणि हे आपले कुबे. मंडळी, आता राख लावलेले आपण मासे साफ केले आणि राख लावल्यानंतर आता असे दिसतात. आता धुतल्यानंतर बघा आता कसे दिसतात ते मासे.
ते भरतात. फुले घालायचे कसं ते खाली टाकला सोळा चांगलं.
अरे बघा, असे आपले मासे स्वच्छ झाले आहेत धुवून. मासे आता क्लीन झालेले आहेत व्यवस्थित. माशांची, नदीच्या माशाची रेसिपी चालू होणार आहे. ते आता साफ केलेल्या माशांमध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया.
ठेवायचा बाबा.
तर हे मासे मीठ लावलेले थोडा वेळ ठेवायचे, त्यानंतर त्याची रेसिपी करायची.
बस.
याच्यात टाकू आहे ना,
थोडासा हे भाजूचे
हे जे
कसं लय झालं हे धोका आता.
थोड्या वेळासाठी मीठ लावून ठेवायचं, मग ते मासे थोडे कडक होणार. अरे आगुळ नाही टाकत.
आगुळान जरा कोकमा नाही तर
आणि हे वाटप, त्याच्यामध्ये मिरची आणि खोबरं आहे. आणि हे वाटप
धने ह्याच्या खोबरा, तिरफळा, धने, मिरची, जरासा कांदा आणि लसूण.
आणि हे कोकम.
ते भाजूचे.
अर्जा काय काय टाकलं आपल्या वाटपात?
मिरची, कांदा, लसूण आणि धणे, खोबरं,
मिरची, कांदा, लसूण, धने, खोबरं,
तिरपा
तिरफळ.
तिरफळ, हे आपल्या वाटपात आहे. आता आगुळ नाही तर आपण त्याच्यामध्ये कोकमं टाकलेत. थोडा वेळ असं ते वाटप लावून ठेवायचं, थोडा वेळ मुरत, मग त्याला चव येईल चांगली. आणि आमचे शेफ आलांबर रसम ते ही डिश बनवत आहेत.
मोठी कढई.
आता आम्ही ही रेसिपी घराच्या बाहेर अंगणातच बनवणार आहे. तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात झालेली आहे. कांदा आणि हा आपला लाल तिखट मालवणी मसाला, थोडीशी हळद,
कोकमा
थोडीशी कोकमं टाकले आणखी त्याच्यात.
फुल चायनीज कढई में मालवणी आयटम.
मळी येत, बाकी काय नाही त्याच्यात.
आणि हा फक्त मळये आहेत, जे जे बारीक बारीक मासे होते ना मळये, जे मालवणी असतील त्यांना बरोबर माहिती आहे. हा फक्त मळयेचा आयटम बनवला जातोय, बाकीच्यांचा नंतर. आणि आता वरणा उरलेलं वाटप टाकायचं थोडंसं. तर अशा प्रकारे आपली डिश तयार झालेली आहे. एक आयटम आपला तयार झाला आहे मळये माशाचा. आता दुसरा आयटम, कढईत तेल टाकलं आहे
जरा ह्या दे वस्तू ठेवली.
आणि आता कांदा टाकणार आहे फोडणीला.
ती भाजूक दिलं नाही नेलं काय? एका नुसता असा घालूचा.
नुसतं टाकलेलं आता
हम्म.
वरती त्याका वाटा बिटाप काय नाही टाकलेलं,
झाला सगळा एकदाच.
तर मगाशी टाकला तेवढाच, त्याच्यानंतर नाही काही एक, नुसतं तेलात ना परतून काढायचो.
आता शिजत ठेवायचे त्याला मग पाणी बिणी
तेलात ना परतला काय झाला आता.
नाही शिजत शिजत आहे. ते खा.
आज रविवार आहे आणि उद्या सोमवार आहे. जो काय प्रोग्राम आहे तो आजच आहे माशाचा.
पाणी आण जरा घरातला रे.
वरना हळद, भांडी धुवून घेता, वाटा फुकट गेला नाही पाहिजे.
कळलो की उतरायचा.
आता थोडा वेळ शिजायला द्यायचं मंद आचेवरती आणि व्यवस्थित कड आला की उतरायचं.
काय वाटत व्यवस्थित आहे काय? दिलं काय? हा दिले.
थोडंसं मीठ चवीनुसार आणि कड आला, उकळी आली, थोडं परतून घ्यायला पाहिजे जरा.
संजयची हळदीची बांधणी आता तुझं घालत नाही ना.
चला आता जवळपास आपलं ही डिश तयार होत आली आहे. मस्त आंबट तिखट वास येतोय, पद्धतशीर एकदम आमची मासे तयार झाले आहेत. आणखी थोडा वेळ ठेवायचं आणि खायला सुरुवात करायची. हे बघा, अशी सुरुवात करायची. चालू झाला आमचा ब्रदर खायला. मंडळी या जेवायला. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.